परत बोल ना, त्या बोलला त्या बोल ना.
लाईक करा, फॉलो करा.
ए बा, टाकले तू.
लाईक शेअर सबस्क्राईब बोल.
लाईक शेअर सबस्क्राईब कर ना, लाईक पण देस.
परत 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 बोल परत बोल परत बोल
वरती कर, वरती कर, त्या
नाही, परत परत नाही.
बोल.
उरला मोबाईल.
उरला बघ साधा का.
तुला काही बोलायचं का? तुला काही बोलायचं का? बोल लवकर, बोल लवकर, बोल काही. Hey guys, welcome back to my channel. पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, बरेच दिवस झाले पोहायला नाही गेलो, तर आज चाललेलो आहोत पोहायला, म्हणून ब्लॉग पण बनवतो. आणि बघू शकता आम्ही चाललो आज. इथं बघा सीन बघा, इकडं भारी आहे, मस्त वाटतं, ऊन पण पडले आणि पोहायला मजा पण येईल. आणि चला मस्त जाऊ. आम्ही थांबले होत कारण गुंडू भाऊ तिथं एकदम म्हणजे घरातला एक नारळी तोडल्यात, त्याचा पाला बिला तो फेकायला आले, तर त्याचं काम झालं तर निघू पटापट आपण. आणि बघा हे गाणी गाईज, मोसम बघू शकता, एक नंबर आहे, बघू शकता. बघा मागे एक नंबर सीन आहे मागे, बघू शकता तुम्ही. बघा कडक, हे बघा आपल्या समोर गाडी आहे. तर भाईने पण फुल रेडी होऊन आले पोहासाठी. थांबतो मग दाखवतो. हे बघा जग बीग जेवण आले मस्त. हे बघा जग चड्डी बिड्डी जेवण आले. कवा येईल यो? हे बघा, हे बघा
Few moments later.
लखा
मग फायनली आले. बघू आत बघू. चल माझा पोवाला मस्त साफ करा काम.
चला तर गाडी कर चल.
चल ए रघुनाथ
चालीच लागेल का मला? बोलशील आमचे गाणे वाचवले.
<laughs>
कोण आहे?
सर सर चला बुड गेला का?
हे चल होणार कोण, मला तर पावता येईल नाही.
सर आम्ही आम्ही पोवायला दिल्या बाई. तर मित्रांनो आता पोहोचलेलो आहोत, बघू शकता आपल्या गाडी.
चप्पल हे
हे तुला पोहता येत नाही शपथ जय.
घेते.
हा इथं बिना बुरशील बिरशील आम्हाला.
पाणी लगेच पाणी खर साफ करते का?
अरे पोहल्या होल चल बरोबर.
मार.
डवला कर पोहल्यावर, पोहून डवला कर या.
मार्शल चल मग टाक.
सिस्टम चप्पल.
नाही मोबाईल, मोबाईल किशान ठेवले यांनी
मोबाईल किशन तुझा तुझा
<laughs> बाबा. हो बेला म्हणजे मोबाईल दादा.
सर ए चल
हो ना, ना पोहता ना व्हिडिओ गौरी करते क क
क पवन करणार झाले कसं झालं.
रप केल्या
तर मित्रांनो आता एकदम रेडी झालेलो आहोत पोह पोहण्यासाठी. आणि बघा पाणी पण आलेलं आहे.
हा दिसता हो.
हा मौसम बघा एक नंबर आहे. तर चला मस्त पोहूया आणि तुम्ही पण एन्जॉय करा मस्त. हे बघा या
तुला
खरंच ग
या ग.
दिला ग
दगड काय
या
थोडासा यावं लागून मस्त
पाटणावर पाटणावर लागले पाटणावर.
पायावर
तर मित्रांनो एकदम ऊन पण आलेलं आहे भाई, मस्त दिसते बघा. आपा बाबा आता परफेक्ट लाईट आली परफेक्ट.
मस्त उलट्या, मस्त क्लायमेट होता. ऊन पाऊस
तेव्हा गेल्या वर्षी सारखा होला रे.
हो ना, गेल्या वर्षी नाही होतो ना.
तापला वाटते.
तर गाय आता चाललेलो आहोत पोवाला. तर येऊ ग येऊ गर येऊ गर हा चाललो मग घरा घरा चाललो.
नको यायचं
भाई लाईट पण आहे एक नंबर आले, मस्त व्हिडिओ पण भारी दिला. तर मित्रांनो काही इच्छा तरी पोवाची आता चालू
बापरे.
भिजवला आता जायलाच लागेल. थांब थांब नको थांब. चला चला आता जाऊया मस्त पोवायला.
चल गुफान
आणि सीन बघू शकता केवढा भारी आहे, सिस्टम आहे. तर गायज आता कॅमेरा घेऊन चाललेलो आहोत पाण्यात. हे बघा ए चला जाऊ आता मस्त पोहत पोहत. म्हणजे येतो ना आपण पाय धापायचे भारी डायरेक्ट.
अरे वरती जा ना.
ओ
हा, अजून अजून अजून
सिस्टम बरोबर.
नाही उरणार,
उभरा वाटते मला.
नाही उरणार. थांब ना, चालू आहे सिस्टम चालू आहे.
असं कसा जरा दिसते चांगला नाही का?
हे
हा दिसते भारी बघ.
सिस्टम.
थोडा सिनेमॅटिक आहे, पाण्यात सिनेमॅटिक. ओ हो,
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
डबल एक डबल डबल.
बोल बोल परत बोल परत बोल ना, त्या बोल ना, त्या बोल ना.
लाईक करा, फॉलो करा.
ए बाबा टाकले तू.
आठवलेलं फक्त मी.
आता गुंडू कॅमेरामॅन,
कॅमेरा काय
कॅमेरामॅन चेंज. बुरून दाखव, बुरून दाखव.
ए बरवला तयार. चल त्या चल त्या चल
पाय गुतो होते.
हा
त्या चल
अरे शांत राहून दे, शांत.
काय काय या नाही का
संदीप त्या थांब.
दगडा हो का तो?
हम्म
ए तुझा आहे का? इकडे दाखव ना.
काय तुम्हाला वाटेल काहीच होणार नाही, पण भाई असं काही नाही. मी डोंट आहे बा.
याकी. अरे पाय पण नाही टेकणार.
पाय टेकणार नाही, टेकणार.
पाय तरी टेकला का?
हा हो बादशाह बघ, बादशाह बघ, बादशाह बघ.
बशा बशा.
लाईक करा बॉल.
लाईट म्हणजे
तर गाईज मौसम मौसम बघू शकता एकदम चेंज झालेला आहे.
कोणत्या खाशील गौरी? अरे भाऊ
असं वाटते खूप जोरात पाणी येईल.
कोणत्या खाशील गौरी वरच्या तुझ्या दया तवरा या नाही
आणि बघा एकदम पाण्याच्या मध्ये होता मी.
मग त्या त्याच्यामध्ये पाणी असतं तर.
हे बघा
तरी खायला त्याच्या तुम्ही बिल असला तो.
चलो, ते बघा आमची गाडी इथे.
मेन मेन गाईज दाखव, मेन गाईज.
मेन गाईज यो
ओके भाई, लाईक कर.
हा बोले लाईक कर.
हे या कर ना, झूम कर ना, झूम.
जाऊ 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 ए जाऊ जाऊ याचा
कालाच ते राखा
वाईट नको ना येऊ.
देशाचा पण
आम्ही बुरताय हो, बुरताय.
सिस्टम आहे छोरे का. हे मग यो कोण काय मुख्यमंत्री कोण? मुख्यमंत्री कोण हे रे बघ,
ला रापकीट
हे मुख्यमंत्री कोण आहे रे?
नाही माहित मला कोण.
हा कोण आहे
सांग ना तरी पण असा अंदाज.
अरे
मग? देशाचा सरपंच कोण आहे?
ठाकरे
हा कोण?
ठाकरे ठाकरे
राज ठाकरे.
देशाचा सरपंच कोण आहे?
राज ठाकरे देसाई सरपंच आपला यो तो बोलतो त्याला नाही माहित.
हा तर
नाही.
हो,
बरोबर आहे ना भाई?
बरोबर नाही माहित.
तो एक पिक्चर आहे ना, माहित आहे का?
सिस्टम आहे का?
ए, नाही मालूम मुझे.
नहीं मालूम मुझे.
पक्का थांब द्यायला लागे नाही मालूम, थोडा वेट करते नाही मालूम.
हा, कटून जा तो का ते सांगली सातारा ते.
परभणी परभणी हा
मग ते या ना अं, मक्का, ऊस, ज्वारी,
सफरचंद
सगळा मक्का हो सगळाच
बाजरी.
सफरचंद पाहिजे
सफरचंद पण
सफरचंद सगळं येते ना त्या?
सफरचंद बघ.
सफरचंद, कांदा, बटाटा, लिंबू, कोथिंबीर, मिरची,
मग पण येते ना आता काय बोलतात त्याला, केसर केसर
केसर,
हा केसर भेटते ना.
केसर पण ना
केसर घे
हा केस केस
केस के केसर
केसर,
केसर केसर त्या नाही त्या तूप कोणता गायचा तूप तो पण शुद्ध गायचा तूप दिशे की
हा खूप हा काय देसी देसी घी देसी घी
देशी.
देशी देशी बालक, देशी बालक ना.
देसी देसी घी.
देशी बालक.
हा like share सबस्क्राईब कर ना, लाईक पण देस
Like share subscribe बोल. परत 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 बोल परत बोल परत बोल
हा वरती कर वरती कर, त्या
नाही परत परत नाही
बोल.
उरला मोबाईल
उरला.
लागता भैया.
रक्त ते रक्त घरात
दे राजा दे.
ये गेलो
बोल ना लाईक.
लाईक सबस्क्राईब
सरप्राईज, कोणला सरप्राईज करू?
ले भाई.
लाईक अजून पुढे कर.
हा
हा पुढे काय बोला?
लाईक शेअर
Like share subscribe.
बाईनी चांगली करा.
हा एक नंबर होई.
बाय.
तर मित्रांनो पूर्ण कालोख झालेला आहे, तर म्हणजे फुल पाणी येणार आहे.
साडेतीनच वाजल्या.
हो हो आला पाणी आला फायनली.
नाही ला चल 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 परत चल.
पहिला ना भाई येऊ का बाबा पाणी दिसते ना भाई. चला चला आपण चला येता म्हणलं एक जेव चला चला. हा
बुरता बुरता ये लड़का बुर गया.
कॉम्पिटिशन आहे, कोण जास्त बोलतो.
तर गाय आता पाणी आलेलं आहे, तर आम्ही आता चाललेलो आहोत किनाऱ्यावर गाडीजवळ.
काय आता पाणी आलेलं आहे, चाललोय बरं आम्ही आता.
तर चला
ये मी बोलतो
हा बोल बोल.
हा हे तर बोलते बोलते
येऊ का येऊ का?
ना आता नको, जा जा जा
हे तर बोलते चालते बोलते.
हा
जा पाहुणे यायला जा.
चल ना, चल आपण जाऊ.
तिकडे ना वरती आहे ना वरती आहे.
वरती ये ना, वरती ये ना, ते ना ते ना.
जाऊ का बोलू ना, चल ये. आम्ही चाललो.
सत्या टाकलू का पक्का लांब नकलू का पूर अशी पक्का.
हे बघा क नको.
तुझं असं गावाचं नाव बी सांग आणि गावकऱ्यांदो
चांगलं
बोल, बोलते काहीतरी.
बस जॅक मोबाईल डुबन तो.
बोल रे, बोल बोल. माझ्या होते.
गाय चाललो आता आम्ही घरी.
चालू का?
मी आहे परभणीचा, इथं आहे विजय शेटके कामाला केबलवर.
हा हा
आता दम लागलेला आहे मला, आता निघतो मी घरी.
कुठे सर?
चला.
काय काय बोलला?
आज गेली पक्का.
चालला रे भाई, चालला.
व्हेरी नाईस.
सिनेमॅटिक सत्या तुझी सिनेमॅटिक आहे.
तर मित्रांनो, खूप मजा येते पोहायला आणि खूप एन्जॉय करतो. बघू शकता हे गुंडूबाई पण पाण्याच्या निघाचं नाव येत नाही बाई.
कशी याला सांगा पाहिजे बरेच वर्षांनी
बाई आलेला मस्त घरांच्या काम करून माखून आलेला. प्लॅन पण झाला सक्सेस एकदम. या थंडी वाजायला लागली तुला? हा <laughs> ले बाई.
सिस्टम आहे सिस्टम.
तर मित्रांनो, आता पोहून आमचं झालेलं आहे आणि बघू शकता दमलेले आहेत आपले ट्रॅकर सहकारी दमलेले आहेत.
सहकारी.
आणि बघा गाडी पण एकदम चकाचक केलेली आहे. तर मित्रांनो, खूप मजा केलेली आहे आम्ही इथं. आणि बघा इथं कचरा पण आलेला आहे. बाईने आका कचरा आणले. ए दमला ग, ए दमला ग, काय पळाला काय हे पळा
गाडी पुसतात ना, गाडी पुसतात.
का बाई? मस्त गाडी एकदम चकाचक करत लावले. आता मस्त गाडी धावतो आम्ही.
लावादा लावादा मागवाला बाबा माशा बघ.
हा काय धावतो काही माशा म्हणजे जाम चावतात. चला मस्त गाडी धावून घेऊ. बाई चोपन्न झिरो दोन ब्रँड is brand. नाही करा ब्रँड आहे का नाही? हा पाटीलचा, पाटीलची गाडी आहे, ब्रँड असेल समजला ना.
काहीच नाही.
तर गाडी आता चाललेलं गुंडीच्या जवळ जातो आणि बघू. हे बघा भाई एकदम आरामात बसले. कटाला कर कटाला कटाले. आता आपली ही व्हिडिओ बघली घरान, हे घरान व्हिडिओ बघली मी. घरांची काय बोलतील काय वाटते तुला?
म्हणजे कंच
घरांची काय बोलतील? पोहायला आपण आवरे ओंडीन. हा घरांची काय बोलतील?
काही नाही, तुला हर्षला बोलतील मनाने.
हा <laughs>
बरं हर्षची बी दे बिजी कोणची दे.
नाही का जेवले आपल्याला बोलतील ना.
हो ना, काही नाही.
<laughs>
यो मावरा बघ ना,
घरान मार कशील आता तू? हा व्हिडिओ बघली तर मार खाशील आता.
एकला उतारला.
तर मित्रांनो बघू शकता पाणी पण एकदम क्लीन आहे. बघू शकता हे बघा काही एकदम क्लीन पाणी. तर मित्रांनो आता पोहून कंटाळलेलो आहोत आणि हे बघा भाई आता मावरा पकडायला लागला. हे नको ये सप्ताह, हे सप्ताह नको ये.
एक ना एक पकडायला लागेल बारका.
मजा म्हणून का
ताकर दाबून ना पकडा.
भाई बोलते जवळ मासा पकडणार नाही तर ते घरात जाणार नाही. म्हणजे उद्या घरात जा वाटते आम्हाला, वाटते उद्या घरात जा. बघा आता गाडी पण आमची धावून होल, गाडी पण धावून होल मस्त.
टेंट लागेल इथे.
ते उद्या घरात जाऊ. हो याच्या दोन वेळा गाडी धावून होल आमची.
मग सत्याने चालवली आम्हाला ठाण्याला गाडी चालवली, गाडी वाचून आम्हाला
हा <laughs> मतलब कुछ भी.
मग
हा तपस ना. जय श्रीराम. भेटला का मावरा?
हा गुंडू
सप्ताह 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 म्हणा आठवण ना.
हा
कोणाचा कॅमेरामॅन?
पैसा कॅमेरा ना टाइम लॅप्स चालू करायची तर स्लो मोशन चालू केले.
अरे तू तू यो यो
बारा मिनिटाची व्हिडिओ आले तेव्हा समजले स्लो
तू काय गेले?
टाइम लॅप्स करायचा गाडीचा होता काय स्लो चालू केले बाईने.
मोशन चालू केले. <laughs> तो माहिती आहे ना याचा ते ते बटन दाबता आपण लाल त्याच्या रेषा रेषा येतात स्लो मोशन तसे होतं ना.
हा हो
मी काय काय चालू केलं दिल्या निघून बघायला दिल्या फक्त स्लो मोशन.
तो बारा मिनिटाची म्हणजे कमी मोठी होली एक तासाची.
हा हो.
बारा मिनिटं
मासा भेटला का?
नको सप्ताह
सप्ताह मासा भेटला नाही, आता सप्ताह सांगते काय बोलणार याला.
आम्ही सोरून आम्ही धरून सोरला मोठा बनवला तो नाही का
<laughs>
सप्ताह माहित नाही.
आम्ही धरून आम्ही मासा धरून सोडला पण तुला भेटला नाही. हा
आणि त्याच्याने तिकडे पकडला पण
आता तुमचा श्राव श्रावण सुटला आता तुम्ही सप्त्याला पण मावरा खाला.
कसा नाही बाई. होय, आम्ही पकडून सोडला, जीवदान दिला आम्ही मरला ना त्याला.
मग मावऱ्या धराचा पण नसते सप्त्याला.
होय
प- कपडे नव्हता धरला नव्हता
खरं
नाही धरलेला तुम्ही म्हणून.
कपडे नव्हता.
हा कापऱ्यान धरलेला आम्ही कापऱ्यान.
मी माझ्या जवळ ललता मोठा मावरा पण मी नाही धरला नाही. नंतर मला आठवण आली की हा भाई सप्ताह आहे.
नंतर आठवण आली
म्हणजे गाण्याच्या आवाजाला तो त्यांचा
हे पलटी मार रे, हे पलटीबाज
गाडी काय
बदनाचा आवाज आला तवा
पलटीबाज आदमी हे पलटीबाज ढकल.
कोई सुकावल्या.
तर मित्रांनो आता पोहायला आलो मस्तपैकी आणि गाडी पण मस्त धावून घेतली, कारण माहित ना गाडी धावला नव्हतो लग आम्ही पोहायला आलतो, गाडी पण धावू असा विचार केला म्हणून गाडी धावली.
गाडी धावायला पोवाला. अरे अरे जाम चॅप्टर आहे का गाडी धावायला आणले इथं आणखी पोवाला झालं गाडी धावायला लावली.
हा
बघ रे.
माखलेला माखलेला कोण होता?
हा स्वतः माखलेला काम करून आम्ही
माखलेला कोण होता?
गाडी पण मागलेली होती ना
गाडी काय माखलेली
गाडी काय माखलेली तेही पण आम्ही पोहायला आलतो म्हणून गाडी धावली अशी टाइमपास म्हणून धावली आम्ही गाडी
मग
कॉन्टेंट
कॉन्टेंट म्हणून व्हिडिओसाठी खास म्हणजे व्हिडिओसाठी गाडी धावली आम्ही. हा ओके
ओके
सीधी बात नो बकवास. सर्व ग
दाखलो का दाखलो का?
सर दे रुतबा रुतबा
गाडीचा कपडा गुंडू होता तर मस्त पैकी किचन मध्ये ठेवले भांडे बिंडी पुसायला बिसायला खपला डायरेक्ट. आपला आणला मेहमान.
निमॉन.
ही रड आहे चमकली बघ.
मग
हो गाडी बघ त्याचं एक एक काय टायर गेले गाडीचं याजन ते याजन
तवरी तवरी रिअल मध्ये नाही फक्त व्हिडिओ साठी एवढा रिअल नाही करायचा आपण,
नाही नाही रिअल पण करायचं
रिअल पण करू पण तरी पण हा व्हिडिओ साठी
व्हिडिओ साठी पण करू. हा हा उद्या करू उद्या नेऊ
<laughs> लगेच उद्या चालेल चालेल उद्या तर उद्या.
न्यायचं ना न्यायचं तुला
पक्का कॉन्टेंट.
तर काय आता तुम्हाला गाडी दाखवतो फुल एकदम.
माहित पण होता पावसा तो
हे बघा
आता अंग जावं लागेल रस्तीला.
चल चल मग
अंग धावशील
भांग द्यावं लागेलच ना.
का दलिद्र
हो या ना, दोन दोन दिवस अंग धावणी तू.
हो.
सत्य लाचच्या दिवशी लाचच्या दिवशी पक्की बोलायला दिल भावाला.
ह? येऊ ना आपण.
इथं नाही रे, तो आहे नाही ना रे, खारी नाही.
नाही आता इथं योगेश
आहे आहे तो जमाना खारीचा जमाना गेला.
खारींचा जमाना गेला त्या.
सिस्टम आहे जोरे. तर मित्रांनो आता चाललेलो आहोत घरी. मस्त जाऊ, मस्त दमले जाम. हे बघा आपले शेट मागे बसलेले आहेत. चला घरात जाऊ मस्त. आणि कुठे कुठे जाता? गाडी धावली आता कुठे बाई?
ठाण्याला जायचं आहे गुद्दी.
खास ठाण्याला जाण्यासाठी गाडी धावली
हो ना.
कोणी?
बाई बोललेला म्हणून.
मी नाही, मी तुम्ही जा माझी लाईव्ह
तो बोतला
काय लाईव्ह
कीर्तन कर
काय आला लाईव्ह
बाई? आम्ही पण लाईव्ह लाईव्ह समजलं ना?
ये ना मग, ये ना.
ठेव ग.
ए मगारी मारशील
नाही मग मजा करतो ती.
तर मित्रांनो आता उतरलेलो उतरलेलो आहोत.
उडी मारून डायरेक्ट
म्हणजे मी उतरले व्हिडिओसाठी पाण्याचं जरा म्हणून गाडी. हे बघा सिस्टम. ही चप्पल निघली. तर चला आता जाऊया पुढे मस्त कंचे. तर गाईज आता चाललेलो आहोत पुढे. गाडीचा जरा शूट घ्यायचा आहे. बघा रस्ता बघा, ऑफ रोडिंग झाली सगळा, अख्खा ऑफ रोडिंग रस्ता. अजून पुढे, अजून पुढे सांगते, अजून पुढे. तर बघू काय होते काय सीन. फर्स्टला बघायचं आहे गाडी कशी जाते ते, म्हणून बाई व्हिडिओ करतो. बघूया. हा
परत बाकी आहे ना? नाही बाकी ठेवले कोणी?
परफेक्ट. ही बाबा बाबा भाषा बघ वराची पगल्यान पक्का कोण लोक गिरकी. मित्रांनो व्हिडिओसाठी बघा एकदम फुल मेहनत चालू आहे व्हिडिओसाठी. हे बघा पूर्ण चिखलाच्या ही गाडी. हे कंच्या जाऊ थांब ना. हा जय जय सिस्टम आहे जोरे का.
काही बघते का?
अरे मी व्हिडिओ व्हिडिओ करतो म्हणून.
त्याची केव्हाची ना तुझी?
हा? नाही उलाच कॅमेरा. तर काय मी नाही कॅमेरा समोर धरले.
नाही तर झूम करून चड्डी घेतली.
अगं थांबते सगळी म्हणजे आता बघता माझ्याकडे मस्त आहे बघा.
रे झूम करून
आता कोणी बघितला का समोर बघा आता. हो, गाडीवाले रिॲक्शन रिॲक्शन घेऊ रिॲक्शन.
त्याकडून जाम गलत केले रोडिओ.
तर काय आता रिॲक्शन घेऊ लोकांच्या का बघू आता कोण कोण बघते. हे बघ, महावीर धावून बघा लागला. हे बघ, यांची यांची ए बाई रिॲक्शन रिॲक्शन.
असते तो असते मागं बघते.
तर मित्रांनो आता रिॲक्शन बघू यांच्या दोघांची.
आता यो.
याची याची
नाही नाही घेतणार. अरे दे.
भेटल नाही रे लिहिली का नाही?
दिली तरी पण चाड्डा.
याच्यात याच्यात दिसला नाही. याची रिॲक्शन बघा.
वाश्या वाश्या.
ए बाई. तर काय आता पोहोचलेलो आहोत घरात. तर घरात नुसतं शाळा बाहेर ठेवायची ना गाडी मुद्दा म्हणजे गेला असता.
नाही.
तर मित्रांनो आता खोल रे खोल.
मस्त थंड होईल ना अंताव काहीतरी. हा कोण कधी कधीला आते तू?
तर मित्रांनो आता घरी पोहोचलेलो आहोत. मस्त आहे thank you so much आहे घरी पोहोचलो बद्दल.
मला तुमच्या घरात
चला आता घरा बसल्या मस्त आणि बघू शकता हे बघा. तर चला मस्त जाऊ. ए, हो माय गॉड, लेंगा तरी गाडी यार, गाडी लेंगा तरी माझा. तुला मोका दिला माझ्या ब्लॉग मध्ये तो बोला
कौलसा
ते गाणे बोले मस्त
सिस्टम बॅक जरा जरा डोर में जरा डोर में.
जोरान जोरान.
सिस्टम बॅक जरा जरा डोर में जरा डोर में.
डोर में हे म्हणजे आता डोर में हे म्हणजे का सांग. डोर में हे म्हणजे का?
त्याला माहित नाही.
हा
यो एक तो झोपले.
सिस्टम आहे जोरे का.
सिस्टम हँग कर देगा रे, सिस्टम हँग.
तर मित्रांनो आता आलेलो आहोत घरी. मस्त आहे बघा आपला.